नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अशी एक क्रांतिकारी वाहन पाहण्यासाठी आलेलो आहोत की धरती ॲग्रो केमिकल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने DDGL 45 अशी एक जगातील पहिली संकरित चवळी मार्केटमध्ये यावर्षी लॉन्च केलेली आहे. तर आपण बघू शकता. आणि या चवळीचे वैशिष्ट्य सांगायचे जर झाले तर या चवळीला एकरी उत्पन्न कमीत कमी 12 ते 15 टनापर्यंत एकरी उत्पन्न येतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या चवळीवरती येलो मोझॅक व्हायरस हा येत नाही. आणि अजून दुसरी गोष्ट म्हणजे उन्हाळ्यामध्ये सुद्धा या चवळीला उत्पन्न कमी निघत नाही. अजून मार्केटमध्ये गडद हिरवा रंग असल्यामुळे मार्केटमध्ये चांगला भाव भेटतो. आणि कुठल्याही शेतामध्ये आपण या DDGL 45 या चवळी वाणाची लागवड करू शकता. तरी कोणाला बियाणे लागल्यास मी माझा नंबर देतो, 9823722678. धन्यवाद.